पावसासंदर्भात आताची मोठी बातमी मित्रांनो, आज 17 जून 2025 मंगळवार. आज लगेच येत्या काही तासांमध्ये महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये आज ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. जाणून घेऊयात संपूर्ण महाराष्ट्राची अपडेट, कुठे हलका ते मध्यम पाऊस असेल आणि आज कुठे मोठा पाऊस होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज दुपारनंतर आणि रात्री संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठी अतिवृष्टी, वादळी पाऊस आज पाहायला मिळेल. मित्रांनो, तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर अहमदनगर आणि सोलापूरच्या परिसरात मात्र ढगाळ वातावरणासह रात्रीदरम्यान हलक्या सरी काही भागात भाग बदलत होऊ शकतात. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही परिसरात आपल्याला आज मध्यम ते जोरदार पाऊस येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात दुपारपर्यंत बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र रात्रीदरम्यान मराठवाड्यातील वातावरणात थोडासा बदल होईल. काही भागात वादळी वारा सुटेल तर काही भागात हलक्या पावसाला देखील सुरुवात होईल. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या परिसरामध्ये आज दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल. मात्र सायंकाळी आणि रात्री विदर्भातील काही भागात हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, आजच्या दरम्यान होणाऱ्या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. तसेच पुढील 2 ते 3 दिवस महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.